ही पंचाच्या भूमिकेमध्ये पंच म्हणून नियुक्ती झालेली. आता एक तगडा कुस्ती लागते, कुस्तीच बघा. पापण्या तेवढ्या मिटू नका, उद्या घरी गेल्यावर शेवटी मिटा. कशा दोघांच्या तब्येती, कशा तब्येती दोघांच्या. देवाकडे काय मागायचं झालं तर मागा, हे दान दे का देवा, तुझा विसर न व्हावा. नाही ते 100 पोरं आणि गावाच्या पोरं एक कामाचं नाही. देवाकडे काय मागायचं झालं तर असलं मागा. पुत्र व्हावायचा गुंडा त्याचा तिने लोकी झेंडा.
या मैदानमधली नंबर 1 ची कुस्ती चालू झाली. दोन्ही पायाला निकॅप लावलेला, लाल लाल परिधान केलेला महारुद्र काळे हा इंदापूर तालुक्यातला काळेल वस्तीचा पैलवान. शिवराय कुस्ती संकुलन कुर्डवाडी, कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजीचा पट्टा आहे. आणि काळे लाल परिधान केलेला संदीप मोटे, एक गोरा गोमटा देखना पैलवान हनुमंत थोरवे यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचे बक्षीस. संदीप मोटे हा जत तालुक्यातला पैलवान आहे, सांगली जिल्ह्यातला, गड्डी नावाचं गाव आहे त्याचं. भोसले शाळा सांगली. जगाला, भारत देशाला आव्हान देणारी तालीम भोसले शाळा. अनेक महान मल्ल त्या भोसले शाळेमध्ये घडले. भारत भीम ज्योतिराम दादा सावर्डे, पंडित जवाहरलाल नेहरूंनी ज्यांना भारत भीम अशी पदवी दिली होती, ते ज्योतिराम दादा सावर्डे त्या भोसले शाळेचे पैलवान. 3.5 फुटाची चौकट आहे, जुने बांधकाम आहे. त्या 3.5 फुटाच्या चौकटीत आडवं होऊन आत जावं लागत होतं. मग पैलवान किती मोठी असते. पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांना भारत भीम अशी पदवी दिली होती. त्या भोसले शाळेला सराव करणारा हा संदीप मोटे, शहाजी नाना पवार यांचा पट्टा आहे. चैतन्य महाराज मोहिते यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस आणि टांग लावण्याचा प्रयत्न महारुद्रचा चालू आहे. शबास. अनेक बार कुस्ती झालेली, दोघांना एकमेकांच्या डावमध्ये खासियत आहे, माहित आहे. पुढच्या 2-3 वर्षामध्ये महारुद्र काळे संदीप मोटे हे महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा आज या ठिकाणी पैलवान पंकज सेठ साबळे उपसरपंच, हात वरती करा, टाळ्या करा त्यांच्यासाठी. ही मानाची चांदीची गदा त्यांनी ठेवलेली आहे. आणि विशेष कौतुक, सगळ्या कुस्त्या जोडण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. सहजासहजी कोण कोणाचं कौतुक करत नाही.
आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी, पैलवान नरसिंग यादव, पैलवान विजय चौधरी, पैलवान राहुल आवारे, पैलवान सुनील साळुंके. 10-10, 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपीचं स्वप्न पाहू शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी. पैलवान शिवराज राक्षे याच खेड तालुक्याचा सुपुत्र, पुणे महानगरपालिकेचा क्रीडाधिकारी आहे. लाल मातीच्या आणि कष्टाच्या जोरावर पैलवान कुठपर्यंत जाऊ शकतो, डीवायएसपी होऊ शकतो. कुस्तीने मन दिलं, मनगट दिलं, आयुष्यभर लढण्याची ताकद दिली. अनेक पैलवान आणि आकडी ओ ओ ओ आकडी हा डाव जगत जेत्या कामाचा डाव आकडी. मगाशी सांगितलं आणि महारुद्र काळेंनी कब्जा घेतलेला आहे संदीप मोटेचा. एक आग आहे, एक वाघ आहे, अशी कुस्ती आहे. शरद पवार तिथं पंच आहेत, पंकज भाऊ साबळे तिथं पंच आहे. वाघ सिंहाची लढत आपल्या समोर होते. गेले 10-10, 12-12 वर्ष झालं अखंडपणे कुस्ती मेहनत करतायत. या महारुद्रच्या या संदीपची मी 100-200 रुपयाला कुस्ती बघितली. मी गेले 17 वर्ष झालं कुस्ती कॉमेंट्री करतोय. त्या अगोदर 6-7 वर्ष तालमीत होतो. 2025 माझा 17वं वर्ष चालू झालं कुस्ती कॉमेंट्रीचे. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हा आहेत, 30 जिल्ह्यामध्ये कुस्तीला फार मोठं अस्तित्व आहे. उद्या पुण्यामध्ये सिंह गर्जना केसरी फार मोठी स्पर्धा आहे. चैतन्य महाराज मोहिते यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि परवा दिवशी मी अरे बापरे आणि चंद्रपूरला जाणार आहे, चंद्रपूरला स्पर्धा आहे. शबास शबास. आणि महारुद्रने पुन्हा कब्जा घेतला संदीप मोटेचा. सोय पडली तर आवाज येईल एवढी शांतता आणि स्तब्धता आहे. हे कौतुक हे कसं जय हनुमान महाराजांचं. आणि कुस्ती सम्राट. विजय.